आमचं त्या दिवशी निवडून आल्याच्यानंतर जेव्हा आम्ही मुंबईला गेल्याच्या नंतर त्या दिवशीच ठरलं होतं की आपण राज्यपालाला आणि राष्ट्रपतीला हे पत्र द्यायचं. राज्यपालाला पत्र देत असताना आमच्या अजून लेटरपॅड माझी झालेली नव्हती. तिथल्या तिथं चव्हाण साहेबांना लेटरपॅड काढून तिथं मुंबईला असल्यामुळे त्यांनी दिलं. माझं जरा लेट गेलं, तर त्याचं जे टपाल असतो त्या टपालामधून जाऊन तिथे रिसिव्ह घ्यायला अजून मला वेळ लागला. पण आम्ही राष्ट्रपतीला आणि राज्यपालाला दोघांनाही पत्र दिलं. आणि पहिल्या जे काय आता चोवीस तारखेला शपथ झाल्याच्यानंतर जे अधिवेशनाचा काळ आहे त्याच काळामध्ये आपल्या या सगळ्याच आमच्या जे महाविकास आघाडीचे सर्वच मंत्री असतील ते सर्वच जण आम्ही पत्र द्यायचं ठरवलं त्या दिवशी. आणि त्याचा पाठपुरावा नुसतं पत्र देऊन होणार नाही आहे ती गोष्ट, हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्याचा खूप पाठपुरावा करावा लागेल, पण त्याचा पाठपुरावा कितीही पाठपुरावा करायचा टाईम पडला तरी आपण करू. आम्हाला कोणाचीही दबाव नाही, कोणाची भीती नाही, कोणाच्या दबावाखाली जाणारी माणसं आम्ही नाही आहे. आपण जर पाहिलं असेल तर मी सुरुवातीला सांगितलं होतं की म्हणजे जर समाजाची सगळ्याची इच्छा असेल तर आपण आलेला बी फॉर्म सुद्धा घेणार नाही, आपण असं घेणार. आणि माझं मतमोजणी व्हायच्या अगोदर मी जरांगे पाटलातून मतमोजणी व्हायच्या अगोदर मतदान झाल्याच्या नंतर त्यावेळेस पाटील सुद्धा म्हणले होते, तू पहिला माणूस म्हणजे मतदान झाल्याच्या नंतर भेटायला. परंतु असं नाही आहे की याच्यात नाही, आपण समाजाचे ते घटक हो आणि मी कोणत्या दबावाखाली काळजी करण्याची गरज नाही. आणि सातत्यानं पहिल्या दिवशीपासून आपण सोबत आहोत. खरं होतं कसं, राजकारणाने पुढं नाही यायचं पण ठरवलं, मग आपण आलो. विषय सगळ्याला म्हणजे संलग्न हा आपलाच विषय आहे, सगळ्याचाच विषय आहे, त्याला काही वेगळं करण्याची गरज नव्हती, म्हणून ते कोणी कोणी पॉईंट पुढं आलं नाही. पण बऱ्याच वेळेस असं व्हायला लागलं की आता आपण जरी समजा मांडलं, आता आपण सत्ताधारी पक्षात असलो, विरोधी पक्षात असलो तरी एक त्यांचे आवर्स असतो. सकाळी संध्याकाळी सकाळी अकरा ते पाच हे आवर्स असतात त्याचे, विधानसभेचे असो की लोकसभेचे असो. तेवढ्या आवर्समध्ये आपलं आपल्याला त्या स्पीकरला बोलू दिलं पाहिजे. बोलू नाही दिलं तर रेकॉर्ड येत नाही, असा विषय आहे. आणि ते किती जण ते रेकॉर्डवर येऊ शकतात आणि किती जणांना बोलायची संधी मिळते, हा त्या पक्षाचा तो तो व्हीप असतो तो दूर ठरवतो. त्यामुळे थोडीशी अडचण होत असते कधी कधी. याचा अर्थ असा नाही की कोणी सोबत नाही, सगळे सोबत राहू सोबत.
याच्यामध्ये साहेब दोन नंबरची जी मागणी आहे, विनंती आहे समाजातर्फे, हैदराबादमध्ये ज्या नोंदी आहेत, हा
एक काम करूया ना, नाही नाही याच्यामध्ये हे असं लिहायची काय गरज नाही. आपण आज खासदार आहोत तर तिथं आपण अधिकार पोहोचतो.
हो सर, हो
आपण सगळेजण टीम चला माझ्यासोबत, मी तिथे येतो सोबत, चला ना जाऊ ना.
हो सर, तिथं आहेत ना नोंदी. आम्ही आपली टीम गेली होती हिंगोलीची, दोन वेळेस गेली होती.
आपण मी आपण आपण चार पाच खासदार मिळून जाऊ.
तर ते महत्वाचं आहे साहेब, ते सगळ्यात.
तुम्ही काही तारीख काढा, त्या तारखेला आपण जाऊन बसू तिथं.
हो सर, हो, आपल्या सगळ्या नोंदी आहेत तिथं.
नाही याला याला कोणाला द्यायची काय गरज आहे, हे कोणाला द्यायची काय गरज आहे?
हा बरोबर, बरोबर,
आपण तिथं पाच सहा जण जाऊ, दोन तीन मुक्काम काय ठोकणं होय ना, जाऊ त्याला काय लावू, काय विषय.
चालेल. हो सर, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा मराठा आमचं आमचं काय?
हार हार घालायचं राहिलं, हार घालायचं राहिले साहेबाला, साहेबाला हार घातला.
जय जिजाऊ.